नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. सगळीकडे पंढरपूरच्या वारीचं वातावरण आहे आणि पुढच्या काही भागामध्ये मी या पंढरपूरच्या वारीविषयी, पांडुरंगाविषयी, विठ्ठलाविषयी, रुक्मिणीविषयी, विठ्ठलाच्या नामामध्ये असलेल्या ताकदीविषयी, त्यानं दूर होणाऱ्या आजारांविषयी माहिती सांगणार आहे. पुढच्या या काही भागांमध्ये पंढरपूरचा पांडुरंग युगे 28 उभा म्हणजे कसा उभा आहे, याचं विठ्ठल नामस्मरण केल्यानं आजार कसे दूर होतात, या सगळ्या गोष्टी या ओहापोहा आपण करणार आहोत. पण हे सगळं पाहण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला आपण पाहूयात की वारकरी संप्रदायामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण जाणारी ही वारी जी आहे ही कधीपासून सुरू झाली. वारकरी संप्रदायामध्ये साधारणपणे 1508 ते 1511 या दरम्यानची ही घटना आहे. म्हणजे बघा आता किती जुनी आहे. विजयनगर साम्राज्याचा जो राजा होता तर त्यानं पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती जे सध्या हम्पी म्हणतात त्या ठिकाणी घेऊन गेला आणि आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु ज्याच्या दर्शनासाठी ते आले तो पांडुरंग जागेवर नाही म्हणून फार दुःख झालं सगळ्यांना. पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. मात्र सर्व भाविकांनी यावर मार्ग काढण्यासाठी पांडुरंगाचे जे निस्सीम भक्त होते संत भानुदास बुवा, त्यांना हे कार्य करण्याची विनंती केली. भानुदासांच्या घराण्यामध्ये पंढरीची वारी पिढ्यान पिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी पुढाकार घेतला आणि ते हम्पीला पोहोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यानंतर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यामध्ये पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. ज्यावेळेस भानुदास महाराज त्या ठिकाणी गेले, त्यांनी त्या कुलपाला हात लावला, त्याबरोबर ती कुलप गळून पडली. सैनिकांना आपोआप झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले आणि म्हटले, देवा, भक्त तुझी पंढरीमध्ये वाट पाहत आहेत आणि तू इथे आलास. भक्तांच्या प्रेमासाठी तुला पंढरीत माझ्या समेत यावं लागेल. आणि अशा पद्धतीने भोळ्या भक्ताचा हा संवाद प्रकट झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातल्या तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. त्याचबरोबर नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला आणि महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा जेव्हा काकड आरतीला आला त्यावर त्याच्या लक्षात आलं की देवाच्या गळ्यातला नवरत्नांचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू झाली आणि अर्थातच राजाने फरमान सोडलं की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज हे स्नान सध्या करीत असताना त्यांच्या गळ्यामध्ये असलेला नवरत्नांचा हार चमकला आणि चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचं नियोजन झालं.
पण कोरडी काष्ठी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे, आणि चमत्कार झाला. ज्या सुळाला द्यायचं होतं भानुदास महाराजांना, त्या सुळाला पालवी फुटली. बापरे, चमत्कारिक प्रकार. बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचे नाही. याप्रमाणे पांडुरंगाने अंगठे एवढं रूप धारण केलं आणि संत भानुदास महाराजांच्या पडशीत ते बसले. दोघंही पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगाला आणल्याची शुभवार्ता कळली. दोघांच्या स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल या गजराने पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना येण्यासाठी तिथपर्यंत आले. पुष्पवृष्टी झाली. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपलं मूळ रूप धारण केलं. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा इथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद रूपी दोन वर दिले. एक म्हणजे तुझ्या वंशात मी जन्म घेईन आणि तू अखंड माझ्याजवळ असशील. त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी आणि त्यांचे पुत्र सूर्यनारायण आणि त्यांचे पुत्र म्हणजे शांतिब्रह्म संत श्री एकनाथ महाराज. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पणतू. आणि दुसऱ्या वाराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातनं बाहेर पडलं की चार खांबी जो मंडप लागतो, त्याच्या बाहेर पडले की 16 खांबाचा मंडप लागतो. त्या 16 खांबी मंडप असं म्हणतात. त्याच्या डाव्या हाताला पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी आहे. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चतुर्दशी या तिथीला समाधी घेतली. आजही या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजाच्या हस्ते पूजा अर्चा आदीद्वारे समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसंच त्या तिथीचं स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीला रथोत्सव देखील साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपल्याला पंढरीत होतं. म्हणून आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो, नाहीतर मग आपल्याला हम्पीला जावं लागलं असतं. संत ज्ञानेश्वरादी संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिलाय तो आपल्याला गाता आला नसता. अर्थातच आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरामध्ये पांडुरंगा स्थापित केलं होतं तिथं ते मंदिर आहे, पण त्या गाभाऱ्यामध्ये पांडुरंग नाहीये.
पुढील भागामध्ये आपण विठ्ठल नामाचं रहस्य ऐकणार आणि पाहणार आहोत. वास्तविक भानुदास महाराज आणि पंढरपूरची ही मूर्ती कानडा विठ्ठल कर्नाटकू आपण जे ऐकतो तो कर्नाटकात कसा गेला याची कथा आपण आज ऐकली. पुढच्या भागामध्ये विठ्ठल नामाचं विशेष महत्व आपण पाहणार आहोत. हा भाग आपल्याला आवडला असेल तर रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साई.